हॅलो, आम्ही रेडी झालोय आता जायला. इथे बघा प्रमिला ताईचं काय चाललंय ते, आणि प्रांजल बघा तिकडे कसाही लपून काय करतोय ते. आम्ही रेडी झालेलो आहोत, आता निघतोय आम्ही थोड्या वेळाने. प्रणाली आता घरातून निघणार आहे. ती इकडे खाली आली बिल्डिंग जवळ की मग आम्ही खाली जाणार आणि मग कुठे जातोय ते बघा. आणि तुम्ही पण या आमच्याबरोबर प्रणालीच्या birthday ची birthday चं celebration करायला. बाबांचं जेवण झालेलं आहे, बाबांना जेवण दिलेलं आहे, त्यांचं जेवण झालेलं आहे.
आणि आम्ही बाबांसाठी घेऊन येऊ, पण ते खात नाही ना काय,
हा, ते काय एवढं खात नाही आणि ते काय आता आम्हाला यायला उशीर होईल रात्री, त्याच्यामुळे उलुशच खातात, उलुश.
ते एवढंच खातात.
त्या आम्हाला यायला तर उशीरच होणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला बाबांना जेवण वगैरे दिलेलं आहे. ते जेवतील आणि झोपतील आम्ही येईपर्यंत. तर चला आता आपण बघूया की कुठे जायचंय ते.
आणि
वॉलेटमध्ये खूप काय काय.
किचनचं लाईट चालू आहे.
ओके, आम्ही निघालो आता बाहेर, चाललो आम्ही आता.
चला चला चला
चला पुढे प्रणाली गाडी घेऊन येणार आहे, आम्ही चाललो.
एवढ्या पावसात शूज घातले.
चला चला, प्रणाली आली. हे बघा प्रणाली आली, birthday गर्ल आली, birthday गर्ल. हे बघा,
ए उघड दरवाजा उघड आहे, दरवाजा उघड आहे. बाय.
बसलो बसलो, चला चला.
पण मग जायचं कसं तिकडे?
तुम्ही लोग कुठं? It's a waste here.
Okay, sir, you are at the restaurant.
I am in the at the ground floor.
हो ना, उतरू दे की या दोघांना.
छत्री वत्री नको आहे काय?
Birthday गर्ल. हा प्रांजल पळाला, प्रांजल पळाला. आम्ही आलेलो आहोत. एंट्री इकडनं आहे. Birthday गर्ल बघा, birthday गर्ल, birthday गर्ल. आणि इथे प्रमिला ताई उभी आहे. फोटो सेशन चालू झालेलं आहे birthday गर्लचं. इथे प्रांजल बघा फोटो सेशन करते त्याचं, आणि इथे प्रमिला ताई उभी आहे.
पाऊस बंद केला. तेच ती बोलली बंद केला असेल पाऊस.
चलो चलो, आम्ही आता फायनली आलेलो. आम्ही आता जाणार लिफ्ट मधून.
माळ्यावर आहे.
यार आम्हाला थांबावं लागणार आहे आता, आतमध्ये वेटिंग आहे तर शनिवार.
शनिवार आहे ना आज, शनिवारचं कसं फुल असेल ना.
येस, वेटिंग करो अपनी सब लोग.
वेटिंग आहे, वेटिंग आहे, वेटिंग.
फायनली आम्ही आतमध्ये गेलो. थोडंसं वेटिंग होतं, मग आम्हाला बोलवलं आतमध्ये. आम्ही सगळे आतमध्ये गेलो. प्रमिला ताईला म्हटलं जरा खाली बघून ये, कारण काय हॉटेलमध्ये कसं लाईट्स ज्या असतात त्या हे असतात ना, कलरफुल लाईट्स असतात, दिसत नाही व्यवस्थित नीट. म्हणून मग आता आम्ही आमच्या टेबलाजवळ चाललो आहे, बसलो आम्ही. प्रमिला ताईसुद्धा इथे बसलेली आहे, प्रणाली आणि मी सुद्धा बसलो, जावई बसले, प्रांजल, आम्ही सगळे आम्हा आमच्या आमच्या चेअरवरती बसलो. तुम्ही बघू शकता मागे पूर्ण आम्ही एकदम टॉप फ्लोअरला आहो आहोत. इथून पूर्ण खाली एकदम मस्त व्ह्यूज दि व्ह्यू दिसत होता आणि एकदम ढिंच्याक गाणी लागलेली होती, असं वाटत होतं नाचावं म्हणून. तर हे बघा, तुम्ही बघू शकता संपूर्ण हॉटेल कसं आहे ते. खूप छान होतं हॉटेल जे आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर काय बरं एक्स लेवल का व्ही लेवल काहीतरी हॉटेलचं नाव आहे, मला तर काय माहिती नाही. आम्ही फक्त प्रणालीने बोलली चला party देते, आम्ही फक्त तिच्या मागे मागे आलो, तिच्याच गाडीत बसून. <laughs> हे बघा, बघू शकता जावई, प्रणाली, प्रांजल, मी, आम्ही सगळे बसलेलो आहोत. फायनली हे बघा डिश आलेलं आहे, स्टार्टर मागवलेला आहे. आता हे स्टार्टरमध्ये पण काय आयटम मागवले ते काय तुम्ही मला विचारू नका, कारण काय मी आणि प्रमिलाताई फक्त खायचं काम करत होतो. हे काहीतरी चीज बाऊ चीज बॉल होते कसले मग माहिती नाही मला, तर बस ते स्टार्टरमध्ये मागवलेलं. बरेचसे आयटम्स होते, पिझ्झा होता आणि ते चिकन पकोडे चिकन पकोडे होते आणि ते पिझ्झा होता आणि आणखी काय आहे ते काय माहिती नाही, पण खाल्ला आम्ही.
चिकन पकोडे होते, चिकन.
मस्त गाणी वाजत होती, मस्त हिंदी गाणी. हे बघा प्रणाली आणि माझं नाचायचं मन करत होतं. शेवटी आम्ही ठरवलंच की आपण जाता जाता थोडा वेळ का होईना पण नाचायचा आनंद घ्यायचा, कारण काय सगळे मस्त खाऊन पिऊन मस्त मजा करत होते हॉटेलमध्ये. आम्हीसुद्धा म्हटलं की चला आपणसुद्धा थोडंसं एन्जॉय करूया, आता आलोच आहोत तर हॉटेलमध्ये. तर मग शेवटी आमच्या बाजूच्या माझ्या आमच्या बाजूच्या सीटवरती टेबलवरती एक लहान मुलगी आलेली होती ना, ती कंटिन्यू माझ्याकडेच बघत होती आल्यापासनं. आणि फायनली मग शेवटी काय केलं आम्ही, प्रणाली आणि मी, आमचं जेवण वगैरे झालं. हे बघा आम्ही आता असं ते बघा हे जे खातोय ना ते काय मला माहिती नाही काय म्हणतात त्याला, कारण काय ते साऊंड्सचा आवाज आणि म्युझिकचा आवाज एवढा मोठा होता ना की एकमेकांना विचारणं पण म्हणजे कळतच नव्हतं, ऐकायलाच येत नव्हतं. हे जे आहे ज्यूस ते जावयांसाठी मागवलेलं होतं, कारण त्यांना ड्रायव्हिंग करायची होती म्हणून <laughs> ज्यूस मागवलेला होता.
कारण का इथून आम्ही जाणार आहोत मस्त लाँग ड्राईव्हवर. हे बघा, इथे जे मागवलेलं आहे याच्यामध्ये ते शेवटचं आयटम आहे तो म्हणजे चिकन बिर्याणी. तेवढं म मात्र मला कळालं की हे चिकन बिर्याणी आहे. तर चिकन बिर्याणी हे बघा. शेवटी मग आम्ही जेवलो व्यवस्थित, मस्त मजा केली, खूप मजा केली. मस्त वारा सुटलेला होता टॉप फोर फ्लोअरला असल्यामुळे बाहेरचा हवा खूप येत होती. ए सी नव्हता, फक्त पंखे होते, कारण का एकदम टॉप फ्लोअरला असल्यामुळे बाजूला ते हवा होती. फायनली प्रणाली, हे बघा, हे बघा, या मुलीने मला शेवटी उचलून घ्यायला लावलं. दोनदा तिने मला उचलायला लावलं, उचलून घ्यायला लावलं. तिला माझ्याबरोबर नाचण्यासाठी बोलवलेलं, <laughs> पण ती उचलून घ्यायला सांगत होती, तर तिला घेऊनच मी शेवटी डान्स केला. ती खूप खूप म्हणजे तिला काय मा काय माहिती तिला मी कोण दिसत होती, ती तिच्या ओळखीची दिसत होती का काय देव जाणे, तिचं तिलाच माहिती. तिला मी आवडलेली खूप. <laughs> तिची आई बोलत होती की खाली उतरून नाच, पण ती काय नाचत नव्हती. खाली उतरवलं का शांत उभी राहायची.
चाललोय मरीन ड्राईव्हला आता. मरीन ड्राईव्हला हा, म्हणून बोलते तुला जाऊन ये.
चल मग अक्का, जाऊन येऊ. चल चल. आम्ही आता आम्ही चाललो ला लॉंग ड्राईव्हला, मरीन ड्राईव्हला चाललो आम्ही. मरीन ड्राईव्हला long drive, Thane to Marine live नाही, मरीन ड्राईव्ह. <laughs>
हाय, चला आमच्याबरोबर मुंबईत फिरा.
चलो मुंबई, Thane to Mumbai, Marine Drive. कोणती आहे? वाव, प्रांजल बोलतो ही बघ कोणती आहे, एक्स सेवन कोणती आहे बघा, फाईव्ह स्टार. प्रमिला ताई बघा, म्या हाय म्या. Yes, चलो लाव लाईट, चेहरा दिसला पाहिजे.
You can put on light. आज काय आपल्याला जागरण करायचंय का? संदीप, लाईट बंद झाला, चालू. आज आपल्याला जागरण करायचंय.
चलो आता आम्ही चाललो ठाणे टू मरीन ड्राईव्ह.
मस्त मजा केली, खाल्लं, आता चाललो.
फक्त खाल्लं.
हा, लागेल.
केले मस्त.
टाइम लागतो लागायला एसी.
चलो,
कोणाला पाहिजे एसी?
ए जगू, पाहिजे ना?
हे गरम झालं आहे आम्हाला नाचून नाचून.
ए जगू, पाहिजे ना? काय? लेफ्टला.
नाही, नशिबाची गोष्ट असते. खाली आहे पार्किंग तर करा.
हा बापरे, केवढी हवा सुटले इथे नरिमन पॉइंटला. अक्का, कशी हवा सुटले
हा, मस्त गारगार समुद्र आहे ना, समुद्र आहे ना, त्याच्यामुळे गारगार हवा एकदम मस्त. मरीन ड्राईव्ह ना, हा नरिमन पॉइंट, नरिमन पॉइंटला आलोय आम्ही.
नरिमन पॉइंट, नरिमन.
हे बघ इथे.
<laughs>
येडा आहे. पन्नास साठ
ए प्रांजली, बॉटल पकड तू.
ते इकडे अं, हिंदीचं काहीतरी होतं ना रे पहिले.